नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातल्या चांगल्या व वाईट बातम्या जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. चला हवा येऊ द्या शोला नेहमीच आयकॉनिक शो म्हणून ओळखलं जातं. मात्र या शोवर प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. चला हवा येऊ द्याचा पहिला पर्व जितका गाजला तेवढा प्रतिसाद या दुसऱ्या पर्वाला मिळत नाहीये. या पर्वात गौरव मोरे व प्रियदर्शन यासारखे दिग्गज कलाकार असतानाही प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. विनोदाचा बेरंग झाल्याने प्रेक्षकांनी शोकडे पाठ फिरवलेली पाहायला मिळत आहे. नुकताच एका प्रोमोमध्ये प्रियदर्शन व गौरव मोरे यांचा स्किट बघायला मिळाला. त्यावर प्रेक्षकांनी काय वेळ आली यांच्यावर अशी प्रतिक्रिया दिलेली बघायला मिळते. गौरव मोरे उगाच आला. महाराष्ट्राची हास्यजत्रा यामध्येच तो छान होता. खूप बोरिंग शो आहे. झी मराठी आणखीन किती बकवास भाग काढणार काय माहिती. शो पूर्णपणे फ्लॉप आहे. झी मराठी शो बंद करा, अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर चला हवा येऊ द्याच्या नवीन पर्वाबाबत तुम्हाला काय वाटतं व तुम्ही सुद्धा निलेश साबळे व भाऊ कदम यांना मिस करत आहात का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.